नमस्कार, पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे श्रीकांत आणि अहिल्या बोलत असतात. श्रीकांत अहिल्याला म्हणतो की तू दिशाच्या बाबतीत जो डिसिजन घेतलेला आहे तो अगदी योग्य आहे. कसं आहे, काही निर्णय घ्यावे लागतात. तेव्हा अहिल्या पण म्हणते हो, नवीन आहे ना ती, अजून तिला कळत नाहीये, काही निर्णय हे असे घ्यावे लागतात, त्यामुळे ठीक आहे, जे झालं ते चांगल्यासाठीच झालेलं आहे. त्याचवेळी आदित्यला बोलवून घेतलं जातं. श्रीकांत म्हणतो की आता आपल्याला पुढचे काम व्यवस्थित करायचे आहे. आदित्यशी बोलणं चालू असतं. त्याचबरोबर तिथे पारू आणि मारुती दोघंही आलेले असतात, कारण पारूसाठी जे काही घडलेलं आहे त्यामुळे तिला धक्का बसलेला असतो. कारण दिशाने सांगितलेलं असतं की मी जर पारूला इथे घेतलं नसतं, बोलवलं नसतं तर हे सगळं घडू शकलं नसतं, ती झालीच नसती. तर इकडे आदित्यलाही अहिल्याने बोलवलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की जी काही जबाबदारी आता तुझ्यावरती दिलेली आहे, प्रीतूला सगळं समजवायचं आहे, ते सगळं व्यवस्थितपणे प्रीतमला समजून सांगायचं आहेस आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित शिकवायचं आहे असंही सांगितलेलं असतं. आणि अहिल्या तिथून जात असते तेव्हा पारू आलेली असते. पारू म्हणते की हे माझ्यासाठी नाहीये, मी नाही कमवलेलं हे, दिशा मॅडमनी मला तिथं ऑन the spot बोलवलं, माझं नाव त्यात टाकलं म्हणून मला हे बक्षीस मिळालेलं आहे. अहिल्या म्हणते की मारुती, तुझ्या मुलीला सांग, अहिल्या किर्लोस्करने आजपर्यंत कोणाला काही दिलेलं असेल ती तर ती परत घेत नाही असं अहिल्या म्हणते आणि तिथून निघून जाते. अहिल्या असं बोलल्यामुळं पारू थोडीशी शांत झालेली असते. तर श्रीकांत तिथं असतो आणि म्हणतो पारू, मलाही तुला काहीतरी परत द्यायचंय. पारू म्हणते काय? तेव्हा श्रीकांत म्हणतो तू माझा वाचवलेला जीव, तू माझा जीव वाचवलायस ना, तो मुला मला तुला परत करायचा आहे. तेव्हा पारू म्हणते कसं शक्य ते? तेव्हा श्रीकांत म्हणतो हे बघ कसं आहे, तू ते डिझर्व करते म्हणून तुला ते बक्षीस मिळालेलं आहे, तू त्या योग्यतेची आहेस म्हणून तुला ते बक्षीस मिळालेलं आहे. कारण त्या क्षणी तू तिथे जे परफॉर्म केलं, त्या सगळ्या मुलींच्या समोरच्या क्वेश्चनचे आन्सर दिले, त्या सगळ्यामुळं तुला ते मिळालेलं आहे. त्यामुळं एक गोष्ट लक्षात ठेव, असं नको समजूस की तुझ्या तू त्याच्या लायक नव्हतीस, खरं तर तू त्या लायक होतीस म्हणून तुला ती गोष्ट मिळालेली आहे. आणि श्रीकांत खूप छान असा शेर समजवतो, ऐकवतो आणि पारूला समजून सांगत असतो. त्यावेळेस तिच्या हातातला तो जो मुकुट असतो तो घेतो आणि पारूच्या डोक्यावर घालतो आणि तिला म्हणतो बघ. आणि सगळेजण टाळ्या वाजवत असतात. मारुती टाळ्या वाजवत असतो, आदित्य टाळ्या वाजवत असतो आणि पारूला पण खूप छान वाटतं. पारू ही जाम खुश झालेली असते. सगळेजण भरभरून कौतुक करत आहेत. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की घरी मारुती आता हिशोब मांडत बसलेला असतो. पारूच्या लग्नासाठी दोन लाख तरी लागतील, सोसायटीचे हे चाळीस हजार आहेत, इकडून पंचवीस हजार घेतले, हा सगळा हिशोब चालू असतो. तेव्हा पारू तिथे येते आणि म्हणते बा, गणीचा अभ्यास काय आज तू करत बसलाय का रे? गणी बघ तिकडं वा वैजू बरोबर खेळत बसलाय. तेव्हा मारुती म्हणतो बोललीस का मध्ये, चालू होता ना माझ्या डोक्यात हिशोब, सगळा गोंधळ झाला. पारू म्हणते कसला हिशोब? आणि मग ती चटई अंतरते आणि तिथं बसत असते. तेव्हा मारुती म्हणतो अगं असू दे. मग पारू म्हणते मला बघायचंय. आणि मग पारूच्या पारू तिच्या हातातून ती वही घेते, त्याच्यावरचा हिशोब तपासू लागते. तेव्हा म्हणते बा एवढे दोन लाख रुपये कशासाठी रे? तेव्हा मारुती म्हणतो की हो, तेव्हा पारू म्हणते, एवढे पैसे लग्नासाठी लागणार असतील तर मला कशाला? आणि मला एक सांग ना बा, काय गरज आहे माझं लग्न करायची? एवढी काय मी तुला वजह झाली आहे का रे? एवढ्या लवकर तू माझं लग्न करून टाकतोय? मारुती म्हणतो, तसं नाही का पारू, कसं आहे माहिती आहे का, तू माझी जबाबदारी आहे आणि एकदा मला त्या जबाबदारीतून मोकळं झालं की बरं वाटेल, एक समाधान वाटेल. पा इकडे पारू मात्र भाऊक झालेली असते. ती मारुतीला म्हणत असते की काय हे? तेव्हा मारुती म्हणतो, तुझी आई असते ना, तिनंही तुझ्यासाठी एवढंच केलं असतं. अगं एका आई वडिलांसाठी त्यांची लेकरं काय त्यांचं वजं होत नाहीत गं. एक जबाबदारी असते, त्या जबाबदारीतून मोकळं झालं पाहिजे. एकदा का तुझं लग्न लागलं की पारू लगेचच म्हणते, हो तू डोळे मिटायला मे मोकळा, अशी निर्वाणीची भाषा का करतोय रे बा, असं पारू इकडे मारुतीला म्हणत असते. आणि पारू भाऊक झालेली असते. ती म्हणते, बा तुझ्या मांडीवर झोपू का? आणि मग पारू मारुतीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपू लागते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की पारू भाऊक झालेली असते, तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. मारुतीलाही वाईट वाटत असतं. मारुती म्हणतो की हो झोप, तुझ्या बापाच्या कुशीत तू शांत हो. त्याचबरोबर तो म्हणतो की आता तू संसारात रमलेली असतील, त्या मुलांकडून तर तुझा फोटो पाहून होकार आलेला आहे, आता तुझी पसंती झाली की लग्न करून द्यायचं. त्याचबरोबर नंतर तुझी मुलं बाळं असतील, तुझा संसार असेल, त्यात तू रमलेली असशील. पारू हे सर्व ऐकत असते. तेव्हा तिला वाईट वाटत असतं. बा म्हणतो, उद्या तुझ्या सावित्री आत्याला सांग तुझ्यासाठी छानशी साडी घ्यायची, मुला परवा मुलं येणार आहेत ना बघायला. तेव्हा पारू म्हणते, हो बा. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की आता अहिल्या आणि दिशा यांचं बोलणं चाललेलं असतं. दिशा म्हणते की अहिल्या आंटी, तुम्ही मला ॲड्रेस पाठवला नाही, शॉपिंगला जायचं आहे ना आज? तेव्हा अहिल्या म्हणते, हो मी शॉपिंग तुलाच आत्ता फोन करणार होते, ॲड्रेस पाठवते, तू आणि मीरा तिकडेच या. तेव्हा ती म्हणते की नाही, मॉम आज येणार नाही, तिची तब्येत थोडीशी ठीक नाही आहे, मीच येईल. तेव्हा अहिल्या म्हणते, ठीक आहे, मी तुला पाठवते ॲड्रेस, त्याचबरोबर आदित्यही असेल आपल्याबरोबर, प्रीतूसाठीही कपडे घ्यायचे आहेत तर आपण एकत्र जाऊया. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की दिशा म्हणते हो, आणि इकडे अहिल्या म्हणते की हो आज शॉपिंगला जायचं आहे. श्रीकांत म्हणतो, तुझा तर वीक पॉईंट आहे, मग काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हा आदित्य तिथं आलेला असतो. आदित्य म्हणतो, बोलवलंच आई? तेव्हा अहिल्या म्हणते की हो, अरे आज आम्ही शॉपिंगला जाणार आहोत, दिशासाठी साडी घ्यायची आहे साखरपुड्यासाठी, त्यामुळं मला वाटतं की तूही तिथे यावं, कारण प्रीतूसाठीही कपडे घ्यायचे आहेत, सगळं कसं व्यवस्थित झालं पाहिजे. आदित्य म्हणतो, हो मी ऑफिसला जातो आणि तिकडचं काम झालं की येतो. त्यावेळेस इकडे अहिल्या म्हणते की हो चालेल. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आता श्रीकांत आणि अहिल्या बोलत असतात. मग आता अहिल्या, दिशा, दामिनी हे सर्वजण आता दुकानात आलेले असतात. छान असं नवरंगचं शोरूम असतं, तिथे ते आलेले असतात. मग अहिल्या सांगते की किर्लोस्करांच्या धाकट्या सुनेसाठी साडी घ्यायला आलेलो आहे, छान अशा साड्या दाखवा. त्याचबरोबर इकडे अहिल्या त्याचबरोबर दिशा साड्या पाहत असतात. दामिनी म्हणते, कसं आहे, आता बघूया कोणत्या चॉईसनं साडी घेतली जाते, नाहीतर दिशाला माझी नजर नको लागायला, असं ती बोलते आणि ती शांतपणे तिथं बसलेली असते. दामिनीला खरं तर ह्या सगळ्याचा पचका करायचा असतो, म्हणूनच तिचं हे सगळं चाललेलं असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आता दिशा ही मॉडर्न आहे, तर त्याच पद्धतीच्या साड्या अहिल्या तिच्यासाठी पाहत असते. तर इकडे दामिनी म्हणते की वहिनी, मी त्या काउंटरला जाऊन साड्या बघू का? मला इथल्या साड्या, इथले रंग काही पसंत पडत नाही आहेत. आणि दामिनी त्या बाजूला जाते. आता दिशाला जी साडी दाखवेल, दिशा म्हणत असते, आंटी तुमची चॉईस खरंच खूप छान आहे. लग्नानंतर ना मला शॉपिंगचं टेन्शनच नाही आहे, कारण मला जे काय हवं आहे ते मी तुम्हाला सांगणार. कसं आमच्या लुकनुसार काय मॉडर्न घ्यायचं काय नको ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही छान मॅनेज करताय, तुम्हाला छान कळतंय मला काय हवं आहे ते. तेव्हा आईला म्हणते हो का का त्या म्हणतात की बघ ही छान दिसेल तुला साडी. इकडे पारू मात्र तिला मारुतीने थांबायला सांगितलेलं असतं, तिथं रस्त्यावर थांबलेली असते. पारू म्हणते गावाकडे उन्हाच्या कडाक्यात रक्षण करायचं असेल तर किती झाडं असतात, इथे एक पण झाड नाही, काही या शहराचा उपयोग कुठं बाने मला थांबायला सांगितलंय, असं पारूचं बोलणं चाललेलं असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं आता दामिनी दुसऱ्या ठिकाणी येते आणि तिथं ती साड्या बघत असते. ती म्हणते काय हो, असं वाटतं गावाकडच्या कुठल्या तरी बाजारात जाऊन मी साड्या घेते की काय, काय ह्या साड्या, काय हे यांचे दर, कशाला कोरड पडले हो कोरड, असं ओरडून सांगते. तेव्हा ते म्हणतात काय तुम्हाला कोल्ड्रिंक्स वगैरे? तेव्हा ती म्हणते हो हो, दोन दोन कोल्ड्रिंक मागा, कारण मी माझ्याबरोबर कोण आले माहिती आहे का, अहिल्या किर्लोस्कर आलेत, त्यांना वाटलं तर लाखांची खरेदी अशाच करतील त्या. इकडे आदित्यला घेऊन मारुती पोचलेला असतो. आदित्यला मारुती म्हणतो की मी एक अर्ध्या तासात आलो, मला ना इकडे पारूसाठी साडी घ्यायची आहे, माझा मित्र एका दुकानात इथे काम करतोय, मी तिथून साडी घेईन, तोपर्यंत तुम्ही जाऊन या. तेव्हा आदित्य म्हणतो काय गरज आहे, आता आपण दुकानात साडी घ्यायला चाललोय मी, तर तिथेच घेऊया, तुम्ही पण पारूला इकडे बोलवा. तेव्हा आदित्य म्हणतो, आदित्यला मारुती म्हणतो नाही नको, कशाला, तिथले रेट खूप असतील, मला ते परवडणार नाही आहे, मी इकडे बाहेर दुकानात घेईल साडी. तेव्हा आदित्य म्हणतो की त्याची काहीच गरज नाही आहे, इथेच साडी घ्या तुम्ही पण, कसं आहे आई पण आहे आणि आपल्या स्टाफपैकीच पारू आहे, स्टाफमध्ये कोणाचं लग्न वगैरे असेल तर त्यांना साडी दिलीच जाते ना, तर आम किर्लोस्करांकडून आहे साडी असं समजायचं. आणि तसं सांगून तो तिथून आता पारूला पण घेऊन जात असतो. पारूला इकडे मारुती सांगतो की आपल्याला खूप मोठ्या दुकानात साडी घ्यायला जायचं आहे आणि आदित्य साहेबांनी सांगितले त्यांच्याकडून साडी असणार आहे. पारूलाही खूप आनंद होतो. आता दुकानात सर्वजण जातात. Thank you.